या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. विमानतळ परिसरातील सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी महापालिकेनं नागरिकांसाठी आणि व्यावसायिकांसाठी सूचनापत्र जारी केलंय. विमानतळ परिसरात मटण, चिकन किंवा मांस सार्वजनिक ठिकाणी टाकणाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. नागरिकांनी विमानसेवा सुरळीत व अडथळा न येता चालू राहण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलंय. विमानतळ परिसरातील मुख्य समस्या म्हणजे नई जिंदगी भागातील मोठ्या प्रमाणावर चिकन, मटण व मांस विक्रेते. महापालिकेच्या आदेशानुसार मांस विक्री करताना ते उघड्यावर ठेवू नये, तर बंदिस्त करून किंवा कापडाने झाकून विकले पाहिजे. तसेच टाकाऊ मांस किंवा कचरा सार्वजनिक ठिकाणी टाकू नये, जेणेकरून कुत्रे, मोकाट जनावरे व पक्षी जमा होऊन विमानसेवा किंवा प्रवाशांचे जीवन धोक्यात येऊ नये. विमानतळ परिसरात सकाळ आणि दुपार या दोन्ही सत्रांमध्ये दोन स्वतंत्र घंटागाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्याद्वारे विक्रेत्यांचा कचरा संकलित केला जातो आणि त्याची नोंद ठेवली जाते. महापालिकेच्या नियमानुसार विमानतळ परिसरात तक्रार आल्यास मुख्य आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षक हे त्वरित कारवाई करतील. शहरातील सर्व मटण व चिकन आणि मांस विक्रेत्यांची परवाना स्थिती तपासली जाणार असून विनापरवाना किंवा नूतनीकरण न केलेल्या विक्रेत्यांविरुद्ध कारवाईसाठी अन्न व औषध प्रशासनाला पत्र पाठविण्यात आले आहे. महापालिकेनं नागरिकांना आवाहन केलंय की विमानतळ परिसरात नियमांचे पालन करून विमानसेवा सुरळीत चालू राहील यासाठी सहकार्य करावे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.